आई चला जायचंय आपल्याला
आवाज येतो पुढं.
वैरण तोडायला. तुम्ही नाही दिसत त्याच्यात. हे काय हात घेतलं ना, चला वैरण तोडायला जायचं बसा.
चला बाय बसा आता या गाड्यात वैरण तोडायची आम्हाला. ठेव का आता, आता सुनने घेतलाय. हा चला हर्षदा, आता चाललो आम्ही ट्रॅक्टर घेऊन. बघा आता आम्हाला तोडायची वैरण. हे बघा आता आम्ही आलो इथं मकाच्या वावरात. म्हणजे दुसऱ्याची मका आम्ही विकत घेतलेली आहे. मग आता ती कापायला आम्ही दोघी सासूना आलेलो आहे. बघा बरीच कापलेली आहे इकडं. आणि हे बघा आता ही मका आम्हाला कापून घ्यायची, तुम्हाला दिसतच असेल. हे बघा आता आम्ही आलो. आता आमची सुनबाई आहे ना ट्रॅक्टर वळवते बघा. आणि ही मका आता आम्हाला बघा गुरांना तोडून न्यायची. मग बघा आता आमची सासू सुनांची जोडी शेतकरी मित्रांनो तुम्हाला कशी वाटते नक्कीच मला सांगा बरं का कमेंट बॉक्समध्ये.
चप्पल घालायची बाळा. कुठे हो? हॅलो, कुठे आहे म्हणलं? हॅलो, ऐका ना, सकाळी तिकडं खालच्या तुकड्यातलं नेलं होतं का त्यांनी कापून त्या कळकीच्या तिकडचं मका? कळकीच्या तिकडची नेली ना त्या बावड्याच्या फादरनी. हा का, बरं बरं चालेल. ते नाही तेच विचारायचं होतं. मका तोडीतोय दोघी जण. मका तोडा आले.
मला इथली बी नेली आमच्या इथली
अहो आमच्या इथली पण नेली. तुमचं काय आज तो कवळा जाताना घेऊनच जाते घरी.
तवा फोन
आमच्या इथली पण नेली त्याच्या फादरनी. त्याला आताच फोन करून म्हणलं यांना विचारू दे खालच्या तुकड्याची नेली का कोणत्या तुकड्याची नेली.
निवळ लुतळ्या बोड्याचं आहे. पण कशाला न्यायचे दुसऱ्यांची मका मिळते तोडून, यांना लय घाण सवय.
वाट ग वाटावरतीच नेते ना, आज बसत तिथं. हा हे काय आमची पण नेली वरच्या ह्याच्यातली आत्ता नेलीत वाटतं, आत्ता मग कधी मी आता मका का आलो होतं म्हणलं भाऊजींना.
हे बघा 10 मिनिटात आम्ही सासूनानी आता ही वैरण तोडलेली आहे बघा. तुम्हाला दिसतच असं नाही कवळं. आणि आता आपल्याला भरायचा आहे हा गाडा. गाडा भरून कुठे बी करायची आम्हाला, परत धारा बी आहे, शेण बी आहे. मग बघा आमच्या भोवती म्हणजे किती कष्ट असतात आणि काम बी करायला लागतं, पण आम्हाला त्या कामाचं काहीच नाही वाटत, सवय लागलेली आहे म्हणतात ना. आणि असं नाही बरं का रील काढण्यापुरतं, आमचं खरंच खूप कष्ट आहे. तुम्ही पहा. आणि आमच्या सासूनांची जोडी कशी वाटली तुम्हाला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा आता आमची सुनबाई गाडा भरतीये.
बघा आमचा बारखा काय म्हणतोय, काय म्हणतो दुर्गेश? हा, तू कशाला आला इकडं? कारण की आमच्या दुर्गेशला कुणी सांभाळायला नव्हतं घरी, त्याच्यामुळं आम्ही त्याला बी घेऊन आलोय. त्याचे बाबा गेलेत मोठ्या पोराला क्लासला घेऊन गेल्यात, म्हणून आम्ही त्याला आलोय घेऊन.
डुगू चप्पल उचल, डुगू तुझी चप्पल उचल.
हे बघा आता इथं गाडा ती भरती एकटी, मग बघू द्या. बघा 5 मिनिटात गाडा भरून रेडी होणार आहे बरं का, तुम्ही बघू शकता. आणि मका बी खूप जड आहे, अगदी जाड जाड भेंड आहे त्याला, आणि कणसं बी आहे त्याला काही बघा. अरे बाळा दसकट घुसन, दसकट घुसन, ए तू असा माग सर. हे बघ, आपल्याला गाडा भरला ना मग जायचंय, बसायचंय त्याच्यावर.
मग मग सासूबाई कवळा घेऊन आलेल्या आहे मकाच्या बघा आता. नाही आज.
नाही रे बाबा, राहिली अजून वायशी. आपल्याला काय लय मोठी नाही काढायची आता, बंद मग दुर्गेश बसला गाडी
तुम्ही बघू शकता, हे बघा माझा छोटा मुलगा आणि सासूबाई आमच्या बसलेल्या आहे गाड्या. अगदी मक्याचा गाडा भरून झालेला आहे. आता आम्ही घरी निघालेलो आहे. याच्यातली थोडीशी कुटी बिटी करणार आहे आणि हे बघा आता निघणारच आहे आम्ही.
आणि आता चालू करेल म्हणा फक्त माग. बघा आता सुनबाई तर बसली ट्रॅक्टरवर आणि दुर्गेश बी बसलाय माझ्या पुढं. आता चाललोय आम्ही बघा घरी. बघा मग ना म्हणतात ना, मग आम्ही दोघी सासूना तुम्हाला कशा वाटल्या? हा, आमची सासूनांची जोडी कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्कीच सांगा. बघा चालला ट्रॅक्टर आणि नाद करायचा फक्त सासू सुनांनीच, बरोबर आहे का नाही? चला मग घरी.